नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतातील जेवढे राष्ट्रपती होऊन गेलेले आहेत तेवढे राष्ट्रपतींची आज आपण यादी पाहणार आहोत. हे आपल्याला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहेत. भारताचे राष्ट्रपती हे कार्यकारी मंडळाचे नाममात्र प्रमुख असतात आणि सशस्त्र दलाचे कमांडर इन चीफ देखील असतात. भारताचा राष्ट्रपती हा भारत देशाचा राष्ट्रप्रमुख आहे. राष्ट्रपती हा सरकारचा, संसदेचा व न्यायसंस्थेचा कायदेशीर प्रमुख असून तो भारतीय सेनेचा लष्कर प्रमुख देखील आहे. भारताच्या संविधानानुसार राष्ट्रपतींची निवड थेट नागरिकांद्वारे न होता संसदेच्या लोकसभा व राज्यसभा तसेच देशातील सर्व घटक राज्यांच्या विधानमंडळाच्या विधानसभा या शाखांमधील निर्वाचित प्रतिनिधींमार्फत होते. राष्ट्रपतीचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. संसदेला महाभियोग चालवूनच फक्त त्याचा मुदत संपायच्या आधी पदावरून कमी केले जाते. नवी दिल्लीमधील राष्ट्रपती भवन हे राष्ट्रपतीचे अधिकृत निवासस्थान आहे. चला तर आपण एक एक पाहूया. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचा कार्यकाळ सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ते तीन मे एकोणीसशे बासष्ट होय. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन त्यांचा कार्यकाळ तीन मे एकोणीसशे बासष्ट ते तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर. भारताचे तिसरे राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसेन यांचा कार्यकाळ तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर ते तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर असे होय. भारताचे चौथे राष्ट्रपती वराहगिरी व्यंकटगिरी तीन मे एकोणीसशे एकोणसत्तर ते वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर असे होय. भारताचे पाचवे राष्ट्रपती मोहम्मद हिदायतुल्ला त्यांचा कार्यकाळ वीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर ते चोवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर असे होय. भारताचे पुढचे राष्ट्रपती वराहगिरी व्यंकटगिरी त्यांचा कार्यकाळ चोवीस ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर ते चोवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर असे होय.
भारताचे पुढचे राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद. त्यांचा कार्यकाळ चोवीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर असे होय. भारताचे पुढचे राष्ट्रपती बसप्पा दानप्पा जट्टी. त्यांचा कार्यकाळ अकरा फेब्रुवारी एकोणीसशे सत्याहत्तर ते पंचवीस जुलै एकोणीसशे सत्याहत्तर असे आहे. भारताचे पुढचे राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे सत्याहत्तर ते पंचवीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी असे होते. भारताचे पुढचे राष्ट्रपती ज्ञानी झैल सिंग. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी ते पंचवीस जुलै एकोणीसशे सत्याऐंशी असे होय. भारताचे पुढचे राष्ट्रपती रामास्वामी व्यंकटरमन. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे सत्याऐंशी ते पंचवीस जुलै एकोणीसशे ब्याऐंशी असे होते. भारताचे पुढचे राष्ट्रपती शंकर दयाळ शर्मा. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे ब्याण्णव ते पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव असे होते. भारताचे पुढचे राष्ट्रपती कोचेरिल रमन रामायणन. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव ते पंचवीस जुलै दोन हजार दोन असे होते. पुढचे राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै दोन हजार दोन ते पंचवीस जुलै दोन हजार सात असे होते. पुढचे राष्ट्रपती प्रतिभा पाटील. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै दोन हजार सात ते पंचवीस जुलै दोन हजार बारा असे होते. पुढचे राष्ट्रपती प्रमुख सॉरी प्रणव मुखर्जी. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै दोन हजार बारा ते पंचवीस जुलै दोन हजार सतरा असे होते. पुढचे राष्ट्रपती श्री रामनाथ कोविंद. त्यांचा कार्यकाळ पंचवीस जुलै दोन हजार सतरा ते एकवीस जुलै दोन हजार बावीस असे होते. पुढचे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू. त्यांचा कार्यकाळ एकवीस जुलै दोन हजार बावीस ते आजपर्यंत आहे. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.